तर गडे हो, आज आम्ही गेलतो घोडचंडीले गणेशच्या मामाच्या लग्नात. तर ती झाला गणेशच्या मोबाईलचा स्कॅम. सांगतो मी तुम्हाला काय झाला तर. तर मोठी हो, जय श्रीराम. सकाळी सकाळी यांना नाश्ता आणला, नाश्ता केला, चहा पेलो आणि दोघं भिडले बाबा ताकद ना मोबाईल पाहिले. हा गडी तर आवरच नाही राम, गेमच खेळत ताकद ना. मी बस झाला हो गेमर, पण गेमर काही आवरत नाही जात जात हेडशॉटच मारत जात. मी गण्याने चल रे बा लवकर. मग काय गण्याच्या गाडीवर बसलो, निघालो बा जायले. थोड्या वेळाने बसलो बा घोरचंडीले. गेलो पहिले मंडपात, पाहुणे गिनी येलो होते तरी थोड्या वेळ थांबलो. थोड्या वेळाने लागलं गेलो लग्न. मग लग्न लागल्यावर आपलं कोणतं काम असते बोटी हो, जेवायचं. बसलो ना रे बा आम्ही पहिल्याच पंक्तीत जेवायले. ताटगीट वाढलं गिळलं, वाळगीळ आला आणि भिडलो मग बाबा ताकद ना जेवायले. मग काय आवडतो आपण, जेवण घेऊन केलं मस्त की पोट भरून. त्यानंतर मग आपलं काय काम आहे बाबा, निघालो आम्ही घरी जायला. जाता आता आम्हाला दिसले गणेशचे आबा. गणेशनं आबाला गाडीवर बसून घेतलं. आबाला दिला बाबा फाट्यावर सोडून, गाडीत गिडीत बसून दिला मस्त मॅक्झिमत आणि निघालो आम्ही आम्ही आमच्या रस्त्यानं अकोल्याला जायला. मग हा गण्या म्हणे तू गाडी चालव. मग आपला गाडी चालवणं डेंजर आहे. गाडी चालवता चालवता पडला नाही मोबाईल खिच्यातून, फुटलाच म्हणे मोबाईल. मी मोबाईल घेऊन फुटला नाही, ते ग्लास गार्ड काढ, मोबाईल तसा तसाच आहे. याचा पहिले सॉस वर गेलता बाबा. मी बीपी वाढलं का चेक करून घे. मोबाईल काही फुटला नव्हता गळ्याचा. मग जरा शांत झाला गडी. मग आलो अकोल्याला घरी. घरी आल्यानंतर मग म्हटलं पहिले कोण खाऊ बाबा, एक लय ऊन आहे. मग कोण गिन खाल्ला, वर आलो फ्लॅटमध्ये, तिथं थोडा वेळ आराम वगैरे केला आणि संध्याकाळी भूक लागली होती. मी म्हटलं चला मग बाहेर गेलो बाबा, मामापाशी ती वडापाव वगैरे खाल्ला. मग आलो अभिच्या रूमवर. रूमवर आलो तो पोट्टा मस्तपैकी म्हणून शिट्या वगैरे काढू राहिला. म्हटलं काढ काढ. मी मॅगी आणली मग करायला बा. मॅगी करायला गेलो तर गॅसही चाले नाही बाबा इच्छा. मग गेलो बा टावरपाशी, इथं जाऊन मग मस्त फालुदा वगैरे खाल्ला रात्री आणि आलो घरी. तर पोट्टे भेटू आपण उद्या. जय श्रीराम.